नमस्कार गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी शिवसेना पक्षाचा राजीनामा दिला होता आणि विचारविनिमय करून पुढील निर्णय घेतो असं सांगितलं होतं आज पंधरा दिवस सहकाऱ्यांशी विचारविनिमय केल्यानंतर मी शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करायच्या निर्णयापर्यंत आलेलो आहे येत्या दोन चार दिवसामध्ये मी पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे हा निर्णय घेतला त्याचं कारण की आपल्या तालुक्यातील नेते बबनराव शिंदे व त्यांचे कुटुंबीय यांना भविष्यामध्ये शरदचंद्रजी पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये थारा नाही ही, ही माझी खात्री झाली आणि माझं जे धोरण आहे की ज्या व्यक्ती आणि जे पक्ष बबनराव शिंदे व त्यांच्या कुटुंबियाला मदत करतील ते माझे विरोधी पक्ष हे धोरण कायम ठेवून मी हा निर्णय घेतलेला आहे हा निर्णय घेत असताना भूतकाळामधले काही माझे सहकार्य आहेत जे येतील त्यांना घेऊन जे नाही येतील त्यांच्याही शुभेच्छा घेऊन मी भविष्यामध्ये माडा विधानसभा मतदारसंघामध्ये काम करणार आहे आणि माझी या व्हिडिओद्वारे माडा विधानसभा मतदारसंघातील तरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे की ज्यांना या नव्या इनिंगमध्ये माझ्याबरोबर काम करायचं आहे त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा आणि एक नवीन दिवस नवीन पहाट म्हणून आपण या तालुक्यामध्ये जुलमी आणि भ्रष्टाचारी राजवटीचं परिवर्तन करण्याचा लढा उभारलेला आहे या लढाईमध्ये शंभू महादेवाच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण शंभर टक्के यशस्वी होऊ आणि येणाऱ्या लोकसभामध्ये तुतारीचं चिन्ह घेऊन कुठलाही उमेदवारी येईल त्याच्यासाठी आपण जीवाचं रान करू आणि या ठिकाणी पवारसाहेबांना एक आपल्या तालुक्यातून चांगलं मतदान देऊन खासदार देण्याचा प्रयत्न करू पुन्हा एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती कर करतो की ज्यांना ज्यांना या माझ्याबरोबर माझा सहकारी म्हणून काम करायचं आहे तेनी संपर्क साधावा नमस्कार महाराष्ट्रातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा